दिंडोरी तालुक्यातील धरणांच्या साठ्यामध्ये पुन्हा वाढ, वाघाड 100%, पुणेगाव करंजवण मधून पाण्याचा विसर्ग. दिंडोरी तालुक्यात सर्वत्र गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर गेल्या 2-3 दिवसांपासून या पावसाने पुन्हा दमदार सुरुवात केल्यामुळे दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर वाढत असून धरणांच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहेत. त्यामुळे नदीकाठावरील गावांना प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. पडणाऱ्या या पावसामुळे तालुक्यातील धरणांचा जलसाठ्यात वाढ झाली असून यामध्ये वाघाड धरण 100% भरले असून ओसंड्यातून पाणी वाहण्यास सुरुवात झाली आहे. आज रविवार दिनांक धरणांमध्ये वाढलेला जलसाठा पुढीलप्रमाणे: ओझरखेड 73.47%, पुणेगाव धरण 74.41%, करंजवण 66.47%, तिसगाव 61.29%. सध्या पालखेड धरण 52% भरले असून धरणातील पाण्याची आवक लक्षात घेऊन पाण्याचा विसर्ग केला जातो. त्यामुळे धरणावरील कर्मचारी रात्रंदिवस जागृत असून त्यामुळे धरणावरती अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीसाठी तर नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होत असल्याने नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.